Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE आयोजित बहुजनांचा रेटा या कार्यक्रमामध्ये आज आपण अश्विनीताई नाईकवाडे यांच्याशी चर्चा करणार आहोत.
हॅलो, हां.
नमस्ते ताई.
नमस्ते.
ताई, आपल्या परिवाराबद्दल आपण काय सांगाल आणि आपल्या हायस्कूल आणि महाविद्यालय या जीवनाबद्दल आपण काय सांगाल?
हा, मी इथे आलेलो आहे थोडंसं कार्यक्रममध्ये. ठीक आहे, मी जा बघतो. नाही नाही, तू जाऊन
अ, माझा जन्म विठ्ठलनगर नेहरूनगर इथेच झालेला आहे आणि आम्ही तिघी बहिणी
हम्म.
त्याला तिकडे बोलव ना तुझ्या
आणि एकच भाऊ होतो. आई वडील
तुझ्या तिकडे.
कामगार कष्ट करून फुलांचा व्यापार होता त्यांचा, म्हणजे धंदा होता फुलांचा, तर ते करून ते पोटापाण्याचं बघायचे.
सहाशे सोळा. सांगू ना.
तर मा मी लहानपणापासूनच अंगाने थोडीशी जाड असल्यामुळे आई वडील घरी नसायचे, मी मोठी दिसायचे. तर माझं लग्न आठवीतच केलेलं आहे, म्हणजे मामाच्या मुलालाच दिलेलं आहे मला, आठवीतच लग्न केलं आहे. पण मला शिकण्याची जिद्द होती, तर मी आधीच सांगितलं होतं जर मला शिकवलं तरच मी लग्नाला हो म्हणणार आहे. तर माझे आईनी तेवढं केलं नाही, पण माझे सासरे जे आहेत मामा, त्यांनी माझा दाखला इथून काढून तिकडे गावाकडे शिराढोण तालुका कळंब इकडे मला जिल्हा परिषदला नववीला घातलं. मग नववी दहावी मी तिकडे केली. परत मी मुलगी झाली मला, मग इकडे आले पुण्यामध्ये. मग माझं हाय कॉलेज बी जी एसमध्ये झालं.
हम्म.
मग आईने माझ्या मला नर्सिंगमध्ये घातलं. म्हणजे आई आईचा आणि वडिलांचा आणि मिस्टरांचा तिघांचा खूप मोठा वाटा आहे माझ्या शिक्षणामध्ये. डी वाय पाटील त्यावेळेस एकच आपलं इथे मोठं हॉस्पिटल होतं आणि मेडिकल कॉलेज होतं.
हम्म.
तर ते पायरी चढतानाच मला असं वाटत होतं की अगं आई, मी इतक्या मोठ्या ह्याच्यामध्ये करू शकेल का, म्हणजे कर कारण आपण इतकं मोठं हॉस्पिटल कि किंवा दवाखाना किंवा मेडिकल कॉलेज कधीच बघितलेलं नव्हतं यापूर्वी. तिथे आमचं माझा इंटरव्ह्यू झाला तर ते म्हटले तू शिकशील का? तर मी म्हटलं हो, खंबीरपणे म्हटलं हो शिकेल मी.
हम्म.
आणि त्यावेळेसचे दोन हजार आठमध्ये माझं ॲडमिशन झालं होतं. तर आईने आणि मिस्टरांनी जमा करून ठेवलेले पैसे एकदाच फी भरली होती पंचवीस हजार.
हम्म.
त्याच्यानंतर ते तीन वर्ष केले मी आणि नंतर मग B P B B S C nursing केली, ते दोन वर्षाचे. आणि मग आत्ता तीन वर्षापासून मी एम एस सी नर्सिंग करते. दोन वर्षाचा कोर्स आहे. पण काही आपले मनुवादी जे असतात ते आपल्याला पुढं जाऊ देत नाहीत, म्हणून माझा रिसर्चमध्ये थोडा अडथळा आणला त्यांनी.
हम्म.
पन्नास हजार रुपये द्या, पंचवीस हजार रुपये द्या. हे सगळं करून ही मी माझ्यासोबत जे अजून तीन चार जणी होत्या त्यांनी सोडलं, पण मी माझी हिंमत हरली नाही. मी तसंच कंटिन्यू पुढे केलं आणि हे करून मी फर्स्ट आली आहे, फर्स्ट रँकमध्ये. तर मी प्रिन्सिपल मॅडमला पहिला कॉल केला, पण त्यांनी माझा कॉल रिसीव्हच केला नाही.
आणि ह्याचं सगळं श्रेय मी माझे आई वडील, सगळ्यात जास्त माझे मिस्टर.
हं.
म्हणजे कुठेही माझं प्रॅक्टिकल आलं तर माझ्या आधी पहाटे ते उठतात की उठ चल तुझं प्रॅक्टिकल आहे, जायचं नाही का. म्हणजे पुण्यामध्ये पण असलं ना आमचं प्रॅक्टिकल, सकाळी साडेपाच वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ते तिथंच बसलेले असतात.
हं. वा, खूप छान. ताई, एम एस सी नर्सिंग करण्यासाठी काय करावे लागते आणि तो कोर्स किती वर्षाचा आहे आणि तो कोर्स करण्यासाठी काय करायला लागतं ते आमच्या चाहत्यांना थोडीशी माहिती द्याल का?
पी बी बी एस सी नंतर किंवा बी एस सी नंतर एम एस सी हा कोर्स आहे, मास्टर सायन्स ऑफ नर्सिंग. त्याच्यानंतर तुम्ही प्रोफेसर, दोन वर्ष प्रोफेसर होऊन नंतर तुम्हाला प्रिन्सिपलची ही पोस्ट मिळते जर तुम्ही मेडिकल कॉलेजमध्ये, नर्सिंग कॉलेजमध्ये केलं तर.
हं.
आणि हॉस्पिटल साईडला तुम्ही केलं तर तुम्ही डी एन एस ही पोस्ट आहे ती मिळू शकते. म्हणजे खूप मोठी पदवी आहे ही.
हं.
आणि मला अभिमान आहे की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या सगळ्यांमुळे आणि आई वडील मिस्टर यांच्यामुळे मी ती घेतली आहे. आमच्या घरात कोणालाच एवढी मोठी पदवी अजून मिळाली नाही आहे, ती मी घेतली आहे.
ताई, हा कोर्स करता करत असताना तुम्हाला तुमच्या परिवाराचा सपोर्ट भेटला का?
हो, खूप सपोर्ट आहे त्यांचा,
अन सर्वात जास्त म्हणजे कोणाचा सपोर्ट भेटला तुम्हाला?
मिस्टरांचा, त्याच्यानंतर आई वडील.
मिस्टरांचा. सध्या आपण काय करत आहात?
मी आत्ता डॉक्टर डी वाय पाटीलमध्ये ॲज अ इन्चार्ज सिस्टर आहे पी I C यूमध्ये, पिडियाट्रिक I C U आहे तिथं.
हं, हं.
बारा वर्ष झालं मी तिथं जॉब करते आणि सात वर्ष झालं ॲज अ इन्चार्ज आहे मी तिथं.
ताई, आपला आदर्श कोण आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझा आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत, कारण त्यांनी जेवढ्या डिग्र्या घेतल्यात तसं मी आत्ता पण सांगते की हे सगळे माझे हे जी एन एमची मेडल्स आहेत, हे पी बी बी एस सीचे मेडल्स आहेत, तेवढे घ्यायचे.
हं, हं.
म्हणजे डोक्यावर न घेता डोक्यात बाबासाहेब आंबेडकर हे घ्यायचे.
बरं ताई, तुम्हाला आता हे असं खूप मोठं यश प्राप्त झालंय त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एवढंच सांगेल की जिद्द जे आपल्याला आपल्याला वाटतं ते कधीच सोडायचं नाही. आपले किती पण अडथळे आले, काहीही झालं, कितीही कुणीही काही बोललं तर आपण तसंच आपलं कर काम आणि आपली जी जिद्द आहे ते पूर्ण करत राहायचं.
बरं, जे आहे आपली नवीन भावी पिढी आहे तर त्यांना तुमच्याविषयी काय सांगाल, म्हणजे पुढे चालून त्यांनी आयुष्यामध्ये काय केलं पाहिजे?
म्हणजे आपल्याला जे आवडतं ते आपण केलं पाहिजे. म्हणजे आई वडील सांगतायत हे कर, त्याच्यामुळे आपण कितीही त्यांना घातलं कॉलेजमध्ये पण त्यांच्या मनातच नसेल तर ते पुढं करतच नाही. आई वडिलांचे पैसेच घालवतात. तर त्यांच्या मनात काय आहे, त्यांना काय शिकायचंय हे केलं पाहिजे त्यांनी.
ताई, तुम्ही आमच्या चॅनलवरती आलात, खूप छान माहिती दिलात आणि तुमच्या पुढील वाटचालीस आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद ताई.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.